महिला डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ वैद्यकीय विद्यार्थी रस्त्यावर उतरले.
पीडिताला न्याय, पीडिताला न्याय. We want justice. We want justice. We want justice.
Kolkata येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये कथित प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या करण्यात आली आहे. महिला डॉक्टरला न्याय मिळावा या मागणीसाठी शासकीय महाविद्यालय व रुग्णालय नंदुरबार येथील वैद्यकीय विद्यार्थी, वैद्यकीय शिक्षणासोबत रुग्णसेवा करणारे, वैद्यकीय शिक्षण देणारे इत्यादी सर्व डॉक्टरांच्या तसेच रुग्णालयात रुग्णसेवा करणाऱ्या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वतीने दिनांक एकवीस ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता नंदुरबार शहरात निषेध मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात सकाळी अकरा वाजता जवाहरलाल नेहरू पुतळ्यापासून करण्यात आली होती. नंतर मोर्चा गांधी पुतळा, दगडीचाळ, नगर परिषद, नटावदकर हायस्कूल या प्रमुख मार्गाने निषेध मोर्चा काढण्यात आला होता. रॅलीकर्त्यांनी पीडितेला न्याय अशी मागणी करणारे फलक हातात धरले होते. CRIME F I R साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.
अपना नहीं तूफान है, अपना नहीं तूफान है, अपना नहीं तूफान है.